मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, लाडकी बहिणींना पंधरा ऑक्टोबर दीड हजार रुपये मिळणार. कोणत्या महिन्यात मिळणार? या महिन्याचे खात्यात जमा होणार का नाही पैसे? पहा सविस्तर माहिती. मुख्यमंत्री यांच्या लाडक्या बहीण योजनेला पंधरा ऑगस्टपूर्वी दीड हजार रुपये मिळणार आहे. यामध्ये कोणत्या महिला समावेश आहे हे त्यामध्ये माहिती घेणार आहोत आपण. सप्टेंबर महिन्यात विधानसभा निवडणुकीसाठी आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे. त्यामुळे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना योजनेत पात्र लाभार्थी महिलांच्या लवकरात लवकर लाभ मिळा देण्याची दृष्टिकोनातून तयारी सुरू आहे. विभागाचे आयुक्त दिलीप गावंडे यांच्या सदर योजनेचा आढावा घेता पंधरा ऑक्टोबरपूर्वी लाभार्थी महिला लाभ मिळाला पाहिजे, यासाठी तयारी करण्याची सूचना महिला बालविकास विभागाने दिला आहे. लाडकी बहिणींना पंधरा ऑक्टोबर दरम्यान मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना अर्ज करण्याची शेवटची तारीख एकतीस ऑक्टोबर, त्यानंतर विधानसभा निवडणूक आचारसंहिता लागू शकतात. त्यामुळे आतापर्यंत मात्र अर्ज ऑनलाईन करण्याची तयारी सुरू आहे. एक जुलैपासून ऑनलाईन अर्ज करण्यास सुरू झाले आहे. तेव्हापासून आतापर्यंत प्राप्त झाले ऑनलाईन केले जाणार जाते आहे. ते अर्ज योग्य असेल तर बँक खात्यामध्ये पंधरा ऑक्टोबर रोजी दीड हजार रुपये महिना पहिला हप्ता जमा केला जाईल. एकतीस ऑक्टोबरनंतर उर्वरित छ छाटणी करून लाभार्थी लाभ देण्यात येईल. याबद्दल मंत्रालयात चर्चा सुरू आहे. ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया सुरू आहे. त्याचे डेटा दिले असून पुढच्या आठवड्यात त्या चाचणी वाच सुरू होईल. योजनेचा लाभ कधी दिला जाईल याबद्दल वृत्त सांगितणार येणार आहे. शासनाने याबद्दल निर्णय घेतला असून जिल्हा परिषद अधिक सांगितणार आहे. ज्या महिलांना योजना सुरू झाल्या पहिला हप्ता अर्ज केला छाननी पात्र महिला पंधरा ऑक्टोबर दीड हजार रुपये मिळण्याची शक्यता आहे. एकतीस ऑक्टोबर प्राप्त होईल अर्ज छाटणी करणे केले जाणार आहे.